लोक कलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथे पाचशे लोककलावंतांचा भव्य मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात लोककलावंतांच्या विविध मागण्या शासनासमोर मांडण्यात आल्या असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. तर याप्रसंगी जिल्हा कार्याध्यक्षपदी रामभाऊ कदम यांची तर तालुका अध्यक्षपदी राजूभाऊ मंतोडे यांची निवड करण्यात आली. यावेळी बुद्धविहारात पूजा करून कलावंतांनी दाखवलेल्या सनई ताशाची झणकार गावात गुंजली. मेळाव्याला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गवनेरी जी सरोदे, जिल्हा सचिव किशोर आढागळे, रिपाई तालुका युवक अध्यक्ष योगेश मंतोडे, जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष रावजी विधाते, जिल्हाध्यक्ष सर्जेराव कदम आदींसह संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, जुन्नर, नेवासा, कोपरगाव, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राहुरी, राहाता, पारनेर आदी तालुक्यांसह नाशिक, पुणे, धुळे येथील मोठ्या संख्येने कलावंत उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष गवनेरीजी सरोदे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात लोककलावंतांच्या अनेक व्यथा मांडल्या आणि शासन दरबारी त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. वृद्ध लोककलावंतांना राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत सन्मान मानधन योजनेची माहिती त्यांनी दिली. सरोदे यांनी सांस्कृतिक विभागाने प्रत्येक जिल्ह्यासाठी मंजूर केलेले शंभर मानधन प्रस्ताव अपुरे असून ते पाचशेपर्यंत वाढवावेत अशी मागणी केली. शासनाने या मागण्या मान्य न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर पाच हजार लोककलावंतांचे वाजत गाजत आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. लोककलावंतांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: एक. लोककलावंतांना एस टी प्रवास मोफत मिळावा. दोन. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी लोककला सांस्कृतिक भवनाची निर्मिती करावी. तीन. लोककलावंतांच्या मुलामुलींना डिग्रीपर्यंत मोफत शिक्षण मिळावे. चार. लोककलावंतांना कोणताही निकष न लावता घरकुल मिळावे. पाच. डीजे संस्कृती बंद करावी, कारण त्यामुळे लोककलावंतांची उपासमार होत आहे. सहा. लोककलावंतांचा पंचवीस लाखांचा विमा शासनाने उतरवावा. सात. लोककलावंतांना पंधरा लाख रुपयांपर्यंत दवाखान्याचा खर्च मोफत मिळावा. आठ. लोककलावंतांना कार्यक्रमस्थळी पोलीस संरक्षण मिळावे. नऊ. ग्रामीण लोककलावंतांना पुरस्कारांमध्ये सक्रिय सहभाग मिळावा. दहा. मानधन प्रस्ताव संख्या शंभरवरून पाचशेपर्यंत वाढवावी. मेळावा यशस्वी करण्यासाठी रामभाऊ कदम, राजू मंतोडे, सुनील खरात, जनाबापू पवार, जालिंदर मिसाळ, चंद्रभान सोनवणे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
आम्ही सर्व तालुक्यातले, जिल्ह्यातले, आल महाराष्ट्रातले कलाकार, सर्व स्तरातले कलाकार एकत्र करून संघटित करण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून संघटनेमुळं आमच्या सर्व कलाकारांना त्याचा लाभ मिळेल, फायदा मिळेल. असंघटित कलाकार आणि संघटित कलाकार याचा मोठा फार मोठा तफावत राहतो. तेव्हा संघटित करण्यासाठी आमची जास्त भर राहील आणि आम्ही संघटित कलाकार करू. जेवढे शासनाकडून जेवढे.
का लोककलावंतांना ज्या शासनाच्या योजना आहेत त्या शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यांना त्यांचा लाभ भेटला पाहिजे. कारण आपला जो कलावंत आहे हा ग्रामीण भागामधला आहे, अशिक्षित आहे, त्याला कला उत्कृष्ट आहे त्याच्याकडे, पण त्याला जे शासन दरबारी काय प्रॉब्लेम आहे, आपल्याला काय भेटतं काय भेटत नाही हे त्याला माहीत नाही. म्हणून या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक कलावंतांना ही शासनाच्या ज्या योजना आहे मिळवून देण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि आता जर शासनाने राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व सन्मान लोक कलावंत सन्मान मानधन योजना ही जी योजना आहे शासनाची, त्या या योजनेमार्फत जे प्रस्ताव वगैरे आता दोन हजार चोवीसला पण आम्ही प्रस्ताव केले, ते पण मंजूर झालेले, काहींचे प-, कागदपत्र अभावी प्रॉब्लेम राहिला तर ते पण आम्ही आता दोन हजार पंचवीसमध्ये ते पण केलेले आहेत. असे म्हणजे कलावंतांना आम्ही प्रत्येक कलावंतांना ते मानधनाचं आम्ही सर्वत्र करतोय आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जनजागृती करतोय, कलावंतांना जागृत करत आहे. त्यानंतर आमचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का शासन प्रत्येक जिल्ह्याला फक्त शंभर प्रस्ताव मंजूर करते मानधनाचे वृद्ध कलावंताचे, पण आमचं म-, संघटनेच्या वतीनं असं मागणं आहे का कमीत कमीत, अ, जिल्ह्याला पाचशे प्रस्ताव त्यांनी दिलेच पाहिजे. त्याच्यानंतर कलावंत आहे त्यांना एस टी भाडं फुकट मिळावा, त्यांना दहा लाखाचा विमा देण्यात यावा. त्याच्यानंतर त्यांना त्यांचे जे मुलं आहेत त्यांना ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएशन म्हणजे डिग्रीपर्यंत त्यांना शिक्षण फ्री भेटलं, भेटलं पाहिजे. त्यांचं दवाखान्याचा खर्च दहा लाख रुपयापर्यंत शासनाने मोफत करावा, अशा आमच्या छोट्या छोट्या आणि विशेष म्हणजे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी लोककला सांस्कृतिक भवनाची निर्मिती करावी शासनाने, अशा आमच्या बऱ्याचशा एक दहा ते अकरा मागण्या आहेत. ते शासनाने आमच्या मागण्या स्वीकारावा आणि मंजूरही करावा. जर आम्ही त्या त्यांनी जर मंजूर केल्या नाही तर आम्हीच सगळं जे गावोगाव सगळ्या शाखा ओपन करतोय, जे प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकारिण्या जाहीर होत्या, तर आम्ही सर्व कलावंत म्हणजे टोटल पाच हजार कलावंत मिळून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर, अ, एक वाजत गाजत आंदोलन करणार आहोत. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही काही करणार नाही, पण मग आम्ही, अ, संविधानिक पद्धतीनं आम्ही ते मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि ते आम्ही आमच्या मागण्या तिथं.